वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट अँड जनरल कामगार युनियनचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण हनुमंते यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत नांदेड यांत्रिकी मंडळातील कंत्राटी कामगारांवरील अन्यायाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. निवेदनात म्हटले आहे की, संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांनी संवैधानिक कामगार कायदे, शासन निर्णय आणि परिपत्रके जाणीवपूर्वक न पाळल्याने कामगारांना वेतन, पीएफ, ईएसआयसी, आरोग्य व अपघात विमा, महागाई भत्ता आणि बोनस यांचा लाभ मिळत नाही. शासन दराऐवजी मनमानी पद्धतीने वेतन दिले जाते आणि वेतन स्लिपही देण्यात येत नाही. संघटनेने पुढे नमूद केले आहे की, काही अधिकारी आणि ठेकेदार संगनमत करून कामगारांकडून खोटे बोलून संयंत्राच्या चाव्या घेणे, नवीन चाव्या तयार करणे, गैरहजर दाखवणे आणि कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून कमी करणे असे प्रकार केले जातात. या तक्रारींवर अधिकारी उत्तर देण्यास टाळाटाळ करतात, ज्यामुळे कामगारांचे मानसिक खच्चीकरण होते. लक्ष्मण हरुळे यांनी सांगितले की, या अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी पंधराशे ते दोन हजार कामगार उपोषणाला बसणार असून कायदा व सुव्यवस्थेचा भंग होऊ नये म्हणून प्रशासनाने पोलीस सुरक्षा आणि आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नांदेड जिल्हा कामगार माथाडी संघटनेच्या वतीने कालपासून म्हणजे चौदा ऑक्टोबरपासून विविध मागण्या घेऊन या कामगार कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीने आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मागण्या त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या आहेत, एक ते चौदा मागण्या. त्या मागण्या संदर्भाने कालपासून इथे आमचे जिल्हा प्रतिनिधी कामगार संघटनेचे सुकळीकर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवल्याच्या नंतर कालपासून प्रशासनाने त्या आंदोलनाची कोणत्याही प्रकारे दखल घेतलेली नाही. विशेषतः जलसंपदा विभाग आणि त्या अंतर्गत येणारे सिंचन विभाग, कोणतेही विभाग असतील तर एक ते चौदा या कामगार संघटनेची अशा मागण्या आहेत. त्या मागण्या संदर्भाने नांदेड जिल्हा अधिकारी राहुल कर्डिले यांना मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी म्हणजे सकाळी अकरा बाराच्या सुमारास मी त्यांच्याशी चर्चा केली. त्यांची इलेक्शन संदर्भाने व्हीसी आहे, त्या व्हीसी झाल्याच्या नंतर त्यांनी मला वेळ देणार आहेत आणि ह्या संदर्भाने मी सविस्तर चर्चा करतो. पण आता मी इथे येऊन अजय दाभाडे नावाचे सिंचन विभागाचे अधीक्षक अभियंता आहेत. तो अधीक्षक अभियंता इतका माजोरडा, हरामखोर, कुत्र्याची औलाद आहे. तो सरळ सरळ म्हणतो की त्यांच्या मागण्या मान्य करत नाही. तो लोकसेवक नाही, नालायक आहे. तो आमच्या जनतेच्या कराच्या माध्यमातून त्याला पगारी जातात. तो शासनाचा लोकसेवक आहे इथल्या जनतेचा. त्यांनी अशा पद्धतीचे उत्तर देणे अगदी चुकीचे आहे. यानंतर या ठिकाणी आंदोलनामध्ये हे आमरण उपोषणाला बसलेले सर्व प्रतिनिधी यांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय इथून ते उठणार नाहीत. या जलसंपदा विभाग असेल, संबंधित या आमरण उपोषणाशी मागण्याशी संबंधित जे जे विभाग असतील ते विभाग तर ह्या आमरण उपोषणाला जबाबदार आहेतच. मुख्यतः अजय दाभाडे नावाचा हरामखोर अधीक्षक अभियंता, जर इथे काही झालं तर तो जबाबदार असेल. जर आमच्या इथल्या उपोषणकर्त्याला काही झालं तर अजय दाभाडेच्या घरामध्ये घरामध्ये घुसून वंचित बहुजन आघाडी काय आहे ते आम्ही त्या हरामखोराला दाखवून देऊ. एवढी आमची इच्छा आहे. आमच्या मागण्या त्वरित शासनाने दखल घेतल्या पाहिजे. नाही घेतल्या तर दोन दिवसामध्ये ह्या रस्ते ह्या इलेक्शनच्या पूर्वी, दिवाळीच्या पूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, जिल्हा नांदेडच्या वतीने याच कलेक्टर ऑफिसच्या पुढे आम्ही खूप मोठं तीव्र आंदोलन करणार आहोत, अशी शासनाला आम्ही अतिरिक्त एक नव्यानं सूचना देत आहोत.
कितवा दिवस आहे आमरण उपोषण आहे? आज कितवा दिवस आहे?
आज वंचित बहुजन माथाडीच्या वतीने, नांदेड जिल्हा कामगार आघाडीच्या वतीने आज दुसरा दिवस आहे आमरण उपोषणाचा. आमच्या मागण्या अशा आहेत की आम्हाला एक एप्रिल ते एकतीस मार्च पर्यंत आम्हाला काम काम मिळण्यात यावं व आम्हाला एक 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 एप्रिल ते एकतीस मार्च पर्यंत आम्हाला पगार पगार मिळण्यात यावा, अशा आमच्या मागण्या आहेत. याच्यामध्ये उच्च न्यायालयाचा निर्णय आहे की प्रत्येक आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्याला पंधरा हजाराचा अं, मासिक वेतन आहे, तर आम्हाला प्रतिदिन हे पेमेंट देतात. हे कशा संदर्भात देतात? या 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 संदर्भामध्ये आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या, चौदा मागण्या पूर्ण होणार नाहीत, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. जय भीम, जय भारत.